हाय मित्रांनो, मी कुणाल पवार तर आलो आहे नवीन व्लॉगमध्ये. मी आज जातो आहे वाईफकडे आणि छोट्या पिल्लूकडे. तर मी रस्त्यात निघालो आहे आता, घरून निघून थोड्या पुढेपर्यंत आलो आहे आणि तिथे थांबून मी तुम्हाला सांगतो आहे. बघा गाडी, गाडीवरती बॅग, पाठीवरती एक बॅग, हेल्मेट, एक पिशवी, एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन आता मी निघालो आहे. मग आता तिथे गेल्यावरती कळणार नेमकं <clears throat> कशी करते पिल्लू प्रिन्सेस, छोटी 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 पिल्लू प्रिन्सेस कशी बोलते काय, किती आनंद होतो तिला डॅडू आला म्हणून. ते डॅडू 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 बोलते ना, मग तिला किती आनंद होतो कसा. मग आता ते निघालो आहे बघा, गाडी रेडी, रस्त्यात येऊन थांबलो आहे. घरून निघणार, मी व्हिडिओ बनवणार, पण थोड्या अडचणी आल्या. अचानक कॉल आला मला, अचानक कॉल आला की लवकर लवकर निघा, असं असं झालेलं आहे, प्रॉब्लेम आला आहे बुवा, नाहीतर हे होईल ते होईल असं म्हणून अचानक मला घाईघाईत निघावं लागलं. पण मी एका जागेवर थांबलेलो होतो. म्हटलं चला व्लॉगमध्ये सांगून देऊ मित्रांना की मी घरून आता निघालो आहे, मी जातो आहे शादा, मालेगाववरून शाद्याला जातो आहे. म्हणजे मिनिमम शंभर दीडशे दीड एकशे किलोमीटरचा रन आहे, तेवढं मला गाडी बाईकवरती पास करून मी जाणार एवढ्या बॅग वगैरे ते घेऊन. तर मित्रांनो आता मी तिथे पोचल्यावरती आणि रस्त्यात कुठे थांबल्यावरती, तिथं पोचल्यावरती काय रस्त्यात कसं कुठं काय कसं मी जातो ते तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगत राहणार.